नमस्कार मित्रांनो, Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका नवीन महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. अखेर एक राज्य एक गणवेश योजनेच्या अंमलबजावणीबाबतचा जो शासन निर्णय आहे तो निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पहा मित्रांनो, समोर तुम्हाला शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक राज्य एक गणवेश योजनेच्या अंमलबजावणीबाबतचा दहा जून दोन हजार चोवीसचा शासन निर्णय दिसत आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमाअंतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीमधील शिक्षण घेत असलेल्या सर्व मुली, अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील मुले तसेच दारिद्र्य रेषेखालील पालकांची मुले यांना मोफत गणवेश योजनेचा लाभ देण्यात येतो. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून मोफत गणवेश योजनेचा लाभ शासनाच्या वतीने सर्व शाळांमधील स्थानिक महिला बचत गटांमार्फत शिलाई करून एक समान एक रंगाचे दोन गणवेश उपलब्ध करून देण्याबाबतचा शासन निर्णय आठ जून दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तसेच सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षापासून प्रस्तुत योजनेचा लाभ हा दारिद्र्य रेषेवरील पालकांच्या मुलांना देखील देण्याबाबतचा शासन निर्णय हा सहा जुलै दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, समग्र शिक्षा कार्यक्रमाअंतर्गत तसेच राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेअंतर्गत सर्व पात्र शाळांमधील पहिली ते आठवी मध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून एक समान एक रंगाचा दर्जेदार गणवेश शासन स्तरावरून उपलब्ध करून देण्याबाबत आवश्यक त्या सूचना या अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता त्या अन्वये देण्यात आलेले आहेत. मग हा जो प्रस्तुत शासन निर्णय आहे, या प्रस्तुत शासन निर्णयातील गणवेशाच्या रचनेच्या अनुषंगाने चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. स्काउट व गाईड या विषयाच्या गणवेशाची रचना भारत स्काउट व गाईड नवी दिल्ली या संस्थेने निश्चित केल्याप्रमाणे करण्याची विनंती शासनास केली होती. त्यास मान्यता मिळाल्यानंतर महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी कापड खरेदीसाठी निविदा प्रक्रिया राबवली आहे. तद अनुषंगाने मोफत गणवेश योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या गणवेशाची रचना व योजनेच्या अंमलबजावणीबाबतची नव्याने सूचना देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि मग मित्रांनो त्या अनुषंगानेच हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे.
मग मित्रांनो, या शासन निर्णयानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये समग्र शिक्षा कार्यक्रमाअंतर्गत तसेच राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेअंतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील पहिली ते आठवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांच्या नियमित तसेच स्काउट व गाईड या विषयाच्या गणवेशाची रचना या ठिकाणी मित्रांनो दिलेली आहे. तर पहा मित्रांनो, पहिली ते चौथीमध्ये ज्या शिकणाऱ्या मुली आहेत त्यांचा जो नियमित गणवेश आहे तो आकाशी रंगाच्या बाह्या असलेल्या गडद निळ्या रंगाचा पिनो फ्रॉक वन पीस अशा प्रकारे असणार आहे. तर स्काउट गाईडसाठी जो ड्रेस असणार आहे तो गडद निळ्या रंगाचा ओव्हरऑल फ्रॉक असणार आहे. त्याचप्रमाणे पाचवीमध्ये ज्या शिकणाऱ्या मुली आहेत त्यांच्यासाठी जो नियमित गणवेश आहे तो आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाचा स्कर्ट अशा प्रकारे असणार आहे. तर स्काउट गाईडसाठी जो त्यांचा ड्रेस आहे तो गडद निळ्या रंगाचा ओव्हरऑल फ्रॉक हा अशा पद्धतीने असणार आहे. त्याचप्रमाणे इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीमध्ये शिकणाऱ्या मुली, त्याचप्रमाणे इयत्ता पहिली ते आठवीमध्ये ज्या उर्दू मीडियममध्ये शिकणाऱ्या मुली आहेत त्यांच्यासाठी जो नियमित रंगाचा जो गणवेश आहे तो आकाशी निळ्या रंगाची कमीज, निळ्या गडद रंगाची सलवार व गडद निळ्या रंगाची ओढणी अशा पद्धतीने असणार आहे. तर स्काउट गाईडसाठी जो ड्रेस आहे तो गडद आकाशी निळ्या रंगाची कमीज, गडद निळ्या रंगाची सलवार व गडद निळ्या रंगाची ओढणी अशा पद्धतीने असणार आहे. त्याचप्रमाणे पहिली ते सातवीमध्ये जे मुले शिकत आहेत त्यांना जो नियमित जो युनिफॉर्म असणार आहे तो आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट असणार आहे. तर स्काउट गाईडसाठी स्टील ग्रे रंगाचा हाफ शर्ट व गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट अशा पद्धतीने असणार आहे. त्याचप्रमाणे आठवीमध्ये जे शिकणारी मुले आहेत त्यांच्यासाठी जो नियमित गणवेश आहे तो आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाची फुल पॅन्ट, तर स्काउट गाईडसाठी स्टील ग्रे रंगाचा हाफ शर्ट व गडद निळ्या रंगाची फुल पॅन्ट अशा पद्धतीने असणार आहे. तर पहा मित्रांनो, मोफत गणवेश योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना नियमित व स्काउट गाईड विषयाचा गणवेश देण्यात येणार असल्याने shasan nirnay हा आठ जून दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे विद्यार्थ्यांनी सोमवार, बुधवार व शुक्रवार या दिवशी नियमित गणवेश धारण करणे आवश्यक राहील. तसेच स्काउट व गाईड या विषयाचा गणवेश मंगळवार, गुरुवार व शनिवार या तीन दिवशी विद्यार्थ्यांनी सदर गणवेश परिधान करायचा आहे. स्काउट व गाईड विषयाचा गणवेश असलेल्या दिवशी म्हणजेच मंगळवार, गुरुवार, शनिवार स्काउट व गाईड विषयाच्या तासिका ठेवण्यात येणार आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा जो शासन निर्णय आहे तो एक राज्य एक गणवेश योजनेच्या अंमलबजावणीबाबतचा आहे, ज्यातील महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी पाहिले आहेत. तरी मित्रांनो, हा शासन निर्णय जर तुम्हाला सविस्तररित्या समजून घ्यायचा असेल, सविस्तररित्या जर वाचायचा असेल तर मग या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या शासन निर्णयाची लिंक मी दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तो शासन निर्णय तुम्ही सविस्तररित्या वाचू शकतात, डाउनलोड करू शकतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट होती जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्कीच युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.